नामदार बच्चु कडु यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर संपन्न. राज्य सरकारच्या दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष व प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चु कडु यांचा वाढदिवस पंचवटी येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे व प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ललित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. बच्चु कडु यांनी दिव्यांग, निराधार, शेतकरी, वंचित घटकांसाठी लढा उभारून त्यांना मुख्य प्रवाहात आणले आहे. त्यांचा आदर्श घेऊन नाशिक जिल्ह्यात वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांनी सांगितले. या शिबिरात रुपेश परदेशी, बच्चू भगत, बापू जाधव, रोशन चव्हाण, आकाश ठाकूर यांच्यासह तेवीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं व पंच्याहत्तर व्यक्तींसह ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करण्यात आली. या प्रसंगी ज्येष्ठ मार्गदर्शक महेश आव्हाड, नितीन गवळी, बबलू मिर्झा, रुपेश परदेशी, प्रमोद केदार, सदानंद पवार, शाहनवाज शेख, सुभाष निकाळजे, दत्ता कांगणे, जयेश चव्हाण, संजय तिवडे, सागर भडांगे, पप्पू मानकर, पंकज सूर्यवंशी, मुकेश गांगुर्डे, विजय घटमाळे, सुदाम श्रीसुंदर, किशोर येलमामे, दिलीप पाटील, नाना दोंदे, अनंत उपाध्ये, हौशीराम अंबापुरे, जगदीश भडांगे, प्रसाद भडांगे, शिल्पा जारेकर, श्रद्धा दुसाणे, प्रशांत इंगळे, दीपक चौधे, वैभव देशमुख आदींसह नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.